नमस्कार मित्रांनो, Ravi Karandeekar म्हातोबाच्या टेकडीवर म्हातोबाच्या देवळापाशी उभा आहे. अतिशय नाजूक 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 पाऊस पडतोय आणि आजूबाजूला सगळं हिरवं आहे, असं अंधारून आलेलं आहे. आणि मी मुद्दाम इथे ही छत्री घेऊन उभा आहे, कारण का मी या छत्रीचं ओपनिंग करतोय. <laughs> परवा सांगितलं ना तुम्हाला, मी गुरुवारी छत्री विसरून गेलो, माझी मोठी छत्री जुनी विसरून गेलो विसरून गेलो तर मी लगेच जाऊन नवीन छत्री घेऊन आलो. ती सुद्धा ही फोल्डिंगची छत्री घेऊन आलो. मला काय कुठली वस्तू अशी हरवली मोडली की लगेच जाऊन दुसरी विकत घ्यायची सवय आहे ती, तर त्याप्रमाणे मी ती घेऊन आलो. आणि तुम्हाला माहिती आहे की सोमवारी काल मला माझी छत्री परत मिळाली, तर मी मग त्यामुळे मी हिचं उद्घाटन केलेलं नव्हतं. तर मग आज म्हटलं की आज या नवीन फोल्डिंगच्या छत्रीचं उद्घाटन करूया. ही बघा माझी नवीन फोल्डिंगची छत्री. आ हा हा हा, छान आहे की नाही? हा थांबा, माझ्या मोबाईलला मी छत्रीत घेतो, महत्वाची गोष्ट ती आहे. तर या नव्या छत्रीमध्ये आम्ही दोघं जण, म्हणजे मी आणि हा माझा लाडका मोबाईल, असे आम्ही दोघं जण उभे आहोत हिरव्यागार म्हातोबाच्या टेकडीवर, नाजूक पावसामध्ये, ढगाळ हवेमध्ये. हा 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 हा, आम्ही दोघं जण. किती रोमॅन्टिक गोष्ट आहे ना, है ना, अतिशय रोमॅन्टिक. तर जरा आता शांत उभं राहून या पावसाची आणि या हिरवाईची मजा अनुभवतो. ओके, या या माझ्या लाडक्या मोबाईलपासून मी फार लांब जाऊ.